काय माझा प्रपंच थाटलेला नाही, इलास पैलवानचा थाटलेला नाही, मांगडे तात्याचा थाटलेला नाही, शेवाळ्याबाचा थाटलेला नाही, आनंदराव मोहिते पैलवानाचा थाटलेला नाही.
आता चालू परिस्थितीनुसार काय वाटतंय, बैलगाडी शर्यत बंद झाली तर पुन्हा चालू होईल का?
नाही देतो आम्ही. कमिटी लढत दिली ना तर बैलगाड्या उभ्या आयुष्यभर बैलगाड्या आम्ही चालूच ठेवणार. आज करोडो करोड रुपये बैलांची किमती आहे त्या, उद्या याला दोन दोन लाख रुपये तुमच्या बैलाची किंमत होऊ शकत नाही. काय दोन तीन महिने झाले मला कपाळाला लावा टिकली गुलालाची नाही. मी थांबत नाही, मी गाणी सगळ्याची वाजवणार, लय जोरात वाजवणार आणि डीजे लावून वाजवणार गाणी. वाटलं निम्यापर्यंत गेल्या बाब्याला आज धरला धरला बाब्याला मारणार म्हटले, त्याच्या आईला तोंडावर गेला बाब्या. दुर्दैवाची दुःखाची गोष्ट तुम्हाला हे माहिती आहे, वायदी कधी कोणाला वायदी दिलेली बी नाही आणि आम्ही कधी कोणाला कुठल्या बी मायकाला नाही एखादा येऊन इथं सांगावं की बाबा हे दादा किंवा दादाच्या पोराने आम्हाला म्हटले तुम्हाला बैल घालतो मला एवढं एवढं, मला बक्षिसाची रक्कम बी पाहिजे बरोबरीनं, वायदी बी तुम्हाला पाहिजे.
वायदी बंद.
मरल की
बैलगाडी हा नाद तुम्ही आहे तोपर्यंत बंद होऊ शकतो का?
आता बैलगाडी क्षेत्र हे नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही, अगदी मी तुम्हाला चॅलेंज पूर्वक सांगतो.
आता एक आपला बैलगाडीचा विषय निघालायच. बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटना सक्रिय केव्हा होणार?
काय आहे आता चाल तसा विचार चालला होता, आता शेडचे झाल्यामुळे जरा थोडेसे लांबले पडले, परंतु काय आहे मी तुम्हाला क्लिअर सांगतो की आमच्या संपूर्ण पूर्णपणे कमिटीचं ठरलेलं आहे, जोपर्यंत बैलगाडी मालकाची सुधारणा होत नाही नाही तोपर्यंत कमिटी स्थापन काय करायची नाही. कसं होयाचं असेल तसं होऊ देत, बिल एक शताब्दी टक्के सुद्धा माणूस ऐकायचा नाही बिलकुल.
पण दादा आता तुम्ही जसं म्हणला होय तसं होऊन दे, पण हे सुधारणार कधी दादा? कारण तुम्ही जर माघार घेतली तर आताची कंडिशन आपण बघतोय बऱ्याच मैदानाचे फायनल होत नाही
आम्ही आम्ही कधीही माघार घेत नाही, लक्षात ठेवा. आम्ही माघार आम्ही घेणाऱ्यापैकी माघारी नाही. आमची पूर्णपणे इच्छा भावना आहे की हे सुरळीत चाललं पाहिजे, परंतु हे कुणाच्या जीवावर चाललं पाहिजे, कुणाच्या जीवावर चाललं पाहिजे मला सांग.
बैलगाडी मालक आहे.
मग बैलगाडी मालकांना जर याची जर खंत नसेल किंवा यांना जर वाटत नसेल तर नाही आम्ही काय करू शकत.
बरोबर.
काय माझा प्रपंच थाटलेला नाही, इलास पैलवानचा थाटलेला नाही, मांगडे तात्याचा थाटलेला नाही, शेवाळ्याबाचा थाटलेला नाही, आनंदराव मोहिते पैलवानाचा थाटलेला नाही.
कोणाचा?
काय सरळ आहे, ठीक आहे, काय असेल ते आमचं, आम्ही ज्यावेळा अन्याय होईल त्यावेळेला आम्ही खंबीर आहे, बघू काय करायचं ते.
नक्कीच.
प्रत्येक जण आहे याचा आपल्या बाजून.
म्हणजे थोडक्यात आता दादांनी सांगितलं आणि दादा बोलले ते सत्य कंडिशन आहे. कारण जोपर्यंत बैलगाडी मालक सुधरत नाहीत, बैलगाडी मालकांच्यात एकी होत नाही, बैलगाडी मालक नियमाचं पालन करत नाहीत, तोपर्यंत हे असंच चालणार आणि अन्याय होणार का तर दादा अन्याय होणार.
शंभर टक्के होणार.
कारण बैलगाडी संघटना जिथं बोलायला नाही तिथं तुमच्या अन्याय होणार. तुमच्यावरती अन्याय झाल्यानंतर तुम्ही किती ओरडला तरी कमिटी पुढे कोणाचं काय चालत नाही दादा.
नाही चालत, नाही नाही चालत,
कारण गाव कमिटी असते त्या, तुम्हाला एकदा निकालात बाद केलं ना ती मला बाद गाडी तुमची. त्यामुळे संघटना पाहिजे. आणि माझी एक बैलगाडी मालकांना एक विनंती आहे तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना की आपण लवकरात लवकर एकत्र या आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आपली कशी सक्रिय होईल, जेणेकरून आपली बैलगाडी शर्यत परंपरा कशा प्रकारे पुढे चालू राहील कायमस्वरूपी, त्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. दादा आता चालू परिस्थितीनुसार काय वाटतंय, बैलगाडी शर्यत बंद झाली तर पुन्हा चालू होईल का?
नाही होणार चालू.
नाही, लोक लोकांना वाटतं इतकं सोपं नाही गाणं. आपण एक लक्षात ठेवा की आपण पूर्णतः विजय निर्माण घेतलेला नाही, आपण त्या स्टे मिळवलाय.
बरोबर.
स्टे मिळवून त्यांच्या त्या पर्यायाने ते लोक चालले. त्यांची फार मोठी पेटा संस्था आहे परदेशी, त्यांची फार मोठं हे आहे, त्यांच्याकडून एवढा पैसा पुरवला जातो येतो. लक्षात आलं का तुमच्या? आज रोजी जर त्यांनी जर काही गोष्टी ज्या खटकणाऱ्या गोष्टी काढतात, आम्ही जी बोलतोय हे करू नका, तुम्ही ते करताय, त्या त्या गोष्टी प्रूफ म्हणून तिथे जाते. ते जर प्रूफ केला, सादर केला आणि जर कोर्टाने जर निर्णय त्यांच्यातर्फे दिला तर ह्या बैलगाडीवाल्यांनी काय करणार आहेत मला परत सांगा. आज आज तुम्ही ऐका, अजून वेळ गेलेली नाही. आज तुम्ही आज मोठ्या मोठ्या कमिटीतल्या लोकांच्या भावना दुखावल्या त्या, तुम्हाला मी क्लिअर सांगतो, कळलं का? त्या जाग्यावर आणायचं काम करा. तुम्हाला अजून पण मी शब्द देतो, ही कमिटी आहे ना आमची, आम्ही चॅलेंज देतो. आम्ही जर कमिटीला लढत दिली ना तर बैलगाड्या उभ्या आयुष्यभर बैलगाड्या आम्ही चालूच ठेवणार. आम्ही प्रत्येक त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर देतोय. ते आता थांबलेत, ती आता थांबलेत.
थांबले.
मग काय होणार आहे तुम्ही मला सांगा?
नक्कीच.
त्यांची या फायली वाढत जाणार आहे, त्या तुमच्या कमी येत जाणार आहे.
आपल्या कमी बरोबर.
अशा ह्यानं तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेताय. उद्या आज करोडो करोड रुपये बैलांची किमती आहे त्या, उद्या याला दोन दोन लाख रुपये तुमच्या बैलाची किंमत होऊ शकत नाही.
नाही, नक्कीच. म्हणजे हाही बांधून ठेवावं लागतील बरं.
प्रश्नच नाही. मला काय सोडावं, मी बंदीच्या काळात सुद्धा माझी चौदा चौदा बैल होती.
हो हो
मला काय, मला मला बैल माझं जी मला मिळते ती बैलांच्या ह्यानेच मिळते असं मी समजतो.
नक्कीच. बैलगाडी मालक खरंच विचार करा. दादांनी आता मोठी शोकांतिका दादांनी आता आपल्यासमोर मांडली की पेटा संघटना संस्था भरपूर मोठे आणि त्यांच्या फायलींचं म्हणजे पुरावे वाढत चाललेत आणि आपली कमी होत चालली. ह्याच्या मागचं कारण काय आहे? ह्याच्या मागचं कारण आपणच पुरावे देतोय दादा.
शंभर टक्के
थोडं मारहाण करणं, बैलावर गवतून करणं पळवताना, हे माझ्या मते थांबलं पाहिजे. आणि जर आपल्याला बैलगाडी शर्यत जर कायम टिकवून ठेवायची असेल तर बैलगाडी मालकांनी एकत्र दादा आलं पाहिजे.
शंभर टक्के आलं पाहिजे. विनंती, मी विनंती करतो त्यांना, आलं पाहिजे. हे आपल्याला टिकवायचंय, तो नाद आपल्याला पुरवठ्याला न्यायचा आहे.
बरोबर.
आज बैलगाडीवाला काय करतो, तोंडावर तेवढ्यापुरतं बोलतो, परंतु ज्या वेळा बैलगाड्याच्या शर्यती जातो त्यावेळा तो विसरून जातोय फडात गेल्यावर की काय करायचं, तोच फक्त स्वतःच बघतो. असं न करता जाऊ दे बाबा, लक्षात आलं का?
सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
हा विचार. आता मोठ्या मोठ्यांची बघा शिफ्ट चावली जातातच, आता सांगायची गरज नाही.
हो. नाही.
ड्रायव्हर लोक एवढे नामांकित असून सुद्धा चुक चुका करायला लागलेत का तर आपल्याला आजचा दिवस पुढे टाकलाय असं नाही. आज मी काय दोन तीन महिने झाले मला कपाळाला लावा टिकली गुलालाची नाही.
बरोबर.
मी काय करा, वाद घालून आणि हे करून काय करायला पाहिजे तुम्हाला सांग?
नाही, काय नाही, काय नाही.
पण मी लढतोय, मी लढणार. मी ते दोन वासरं मी घेतल्यात, चार लाख रुपये घेतलाय, पावणे चार लाख रुपये घेतलाय, दुसरा आणलेला तो दोन अडीच लाख रुपये, तीन वासरं आता मी घेतलेत.
बरोबर. हो, मग
मी का बसत नाही, मी थांबत नाही, मी गाणी सगळ्याची वाजवणार, लय जोरात वाजवणार आणि डीजे लावून वाजवणार गाणी.
बरोबर. मग दादांचा एक स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे बघा, रोखठोक बोलणं महत्वाचं. एक दादांचा स्वभाव रोखठोक असतो, जे काय ते समोर मागणं बोलायचं नाही. आणि दादांनी थोडक्यात सांगितलं गाणी वाजणार आणि डीजे लावणार. नक्कीच दादा, एक दादा आता बैलगाडी क्षेत्रातलं तुम्ही जवळून पाहिलेलं बैलगाडी मालक कोण सांगा?
आता एक जुनीतली जुनी म्हणा गेलं तर एक भाऊराव काकडे,
बर,
सेम भाऊंच्या स्वभावासारखा स्वभाव, शांत संयमी, कुणाची कसली तक्रार नाही. तुम्हाला सांगतो आता बरीच जुनी जुनी होऊन गेली, आता अस्तित्वात कोण आहे? तुमचे पानाकार बरे असतील ते होते, स्वप्नाची लाला पाटील आहे ती ते होते.
हो,
तुम्हाला सांगतो वरती गाठवले ते पैलवान एक होते बघा, शिवणीचे पैलवान, ते ते होऊन गेले. म्हणजे बरीच लोक आहेत अशी सांगण्यासारखे तुम्हाला की जुनी जी लोक आहेत, लोक होती की नाही, कधी नाही हो माझ्या हिशोबानं कधी कुठल्या अड्ड्यावर मी वाद बघितलेलाच नाही.
वादविवाद
फक्त संध्याकाळी जाताना विषय एवढा झाला, हो वाटलं निम्यापर्यंत गेल्या बाब्याला आज धरला धरला बाब्याला मारणार म्हटले, त्याच्या आईला तोंडावर गेला बाब्या बरोबर. म्हणजे अशी चर्चा मी ऐकले हो मी त्यांची.
आपण आपण गेलं त्यांचं
हो मग बाबा म्हणा परत धर पुढच्या मैदानाला आहे धरणार भाऊ मी वासराकडे गाडी, अरे धर की.
म्हणजे सांगून बोलून असायचं सगळे.
हा एक पद्धत होती.
आता
पद्धत अशी बदललेली आहे की तुम्हाला पराजय मान्य होत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हा बर
आणि आजकाल बैलगाड्याचं क्षेत्र असं होऊन बसलंय की इतकं सोपं नाही आड्यावर जाणं.
बरोबर
कमीत कमी दहा बारा पंधरा हजार रुपये ते खर्च येतो, तो काय झेपना झेपायची कॅपॅसिटी नाही.
येतो नक्की.
सर्वात दुर्दैवाची दुःखाची गोष्ट तुम्हाला हे माहिती आहे, वायदी.
वायदी दादा आता एक विषय काढला वायदीचा. तुमच्या दावणीला भाऊंच्या काळापासून तुम्ही म्हणला सत्तावीस बैल बघितलेली, भाऊंच्याकडून कधी तुमच्या असं कानावर आलं का वायदी घेतली म्हणून?
भाऊ असं कधी कोणाचा चहा बी पिले नाही ती. आणि भाऊ त्यावेळेला तर बैल स्वतःची होती सोडा, वायदी किंवा पैर हा प्रकार नंतर कालांतरानं आला होता होता पण कुंचम कुंचम थोडा थोडा होता.
हो
ऍक्च्युली कधीही असं बघण्यात आलं नाही भाऊंच्या काय माझ्या काय नाही कोणी की त्यांनी कोणाला पुढच्याला चहा पाजलाय तुला बैल पाहिजे म्हणून, किंवा त्याने तुला चहा दिलाय बैल दिलायस म्हणून. मी बघितलंच नाही जुन्या काळात असलं काय. ह्यो आत्ताचाच प्रकार वायदीचा निघालाय.
असली नव्हती.
वायदी हा शब्द आणला कोणी ही पण मला माहित नाही. वायदी कशाला म्हणतात हे बरेच दिवस झालं मला माहित नव्हतं.
बर, हा
<laughs> वायदी म्हणजे काय तर म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे, मला स्वतःला माहित नव्हतं वायदी वायदी काय भानगड आहे रे.
बरोबर. मग आता दादू दादा कंडिशन आत्ताची चालू आहे, हे वायदी घेणं किंवा बैल घेताना पैसे मागणं हे कसं वाटतं तुम्हाला, योग्य आहे काय?
कसं आहे ऐका माझं एक बाबा ठीक आहे, त्याने म्हणावं बाबा नाही काय कुठे गुलाल बिलाल झालं तर मला डिझेल बिझेलचा खर्च दे, एवढा हे करू दे, इथपर्यंत ठीक आहे हो या गोष्टी. शेवटी तो बी काय मोठा अगदी ह्या असतो बैलवाला असातला भाग नाही, कुणीही या गोष्टी समजून घ्यावं.
बरोबर बरोबर.
पण आज चाळीस हजार दे, साठ हजार दे, लाख रुपये दे, पन्नास हजार दे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या हे काय आहे?
हे कसला प्रकार आहे?
बरोबर.
ह्यो पूर्णतः थांबला पाहिजे. तुम्ही जरूर द्या. मी सुद्धा काय काय गोरगरिबाला दिलंय डिझेलला भाड्याला आहे बाबा ठेव पैसे, त्याला मी वायदी म्हणत नाही, माझं प्रेम दिलंय मी त्यांना.
बरोबर बरोबर.
कुठेतरी त्यांना मी कुठेतरी काय झालं, माझी ऐपत आहे हो सोडा, समोरच्याची ऐपत नसते ना.
खर्च निघाला पाहिजे. नाही, बरोबर.
ह्याला वायदी म्हणू नका तुम्ही, ह्याला प्रेम आहे.
प्रेम, बरोबर.
हे हे होऊ देत माझ्या दृष्टीनं.
म्हणजे मित्रांनो थोडक्यात दादांना सांगायचंय की वायदी म्हणजे काय, तुम्ही जे घेताय ना आता पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये म्हणताय, हे ना एक पेट्रोल डिझेल पुरतं पैसे द्या, कुठं वर चहा पाण्याला द्या की मुलं वगैरे असतात सोबत, नाश्ता पाण्यापुरतं एक प्रेमानं द्या. पण तुम्ही वीस वीस तीस तीस हजार पन्नास पन्नास हजार सर्वसामान्यांच्याकडे एवढा पैसा नाही. तसं दादा म्हटले माझी ऐपत आहे म्हणून मी देऊ शकतो, पण एक सर्वसामान्याचा पळतोय दादा.
बरं,
आता तुम्ही बघताय डोळ्यानं भरपूर सर्वसामान्यांची बैल पळतात, पण अंधारात काय आहे तुम्हालाही माहिती.
भरपूर पळते, चांगली पळते. हो, शंभर टक्के, शंभर टक्के, अगदी शंभर टक्के.
म्हणजे एक हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दादांना खंत वाटते कारण दादांचा मूड ऑफ होतो माहिती म्हणली जरा दादांचा चेहराही झाला. दादा काय कारण सांगाल तुम्ही?
आपल्या तत्वातच ते बसत नाही हो, बसतच नाही बिलकुल. वायदी देणं ही बी आपल्या ह्याच्यात नाही.
आणखी
आम्ही कधी कोणाला वायदी दिलेली बी नाही आणि आम्ही कधी कोणाला कुठल्या बी मायकाला नाही एखादा येऊन इथं सांगावं की बाबा दादा किंवा दादाच्या पोराने आम्हाला म्हणले तुम्हाला बैल घालतो मला एवढं एवढं, कुणी बी एकाने येऊन सांगावं, नाद बंद करीन त्या दिवशी बस.
आणखी बघा मित्रांनो, म्हणजे एक दावणीचंच वैशिष्ट्य असतं. बाऊंच्या काळापासून म्हणजे बाऊंच्या नंतर सुद्धा दादांनी तीच दावण ठेवली आणि तोच सन्मान ठेवला नाही. म्हणजे एक नाव घालवलं नाही की बाबा बाऊंच्या नंतर दादांनी बाबा वायदी घ्यायला चालू केली की बैल पळतायत, दादा पन्नास पन्नास हजार वायदी मागतायत, असं ना दादा म्हटलं मी देत पण नाही आणि कोणाकडून घेत पण नाही. दोन्ही बैल पळली दादा, काय वायदीची गरज आहे मला वाटत.
काहीच काहीच गरज नाही. आणि ज्या वायदी घेणाऱ्यांना मला हेही सांगायचंय, वायदी ठीक आहे, तुम्ही पंचवीस हजार वीस हजार वायदी घेतली, पुढे जाऊन तुमच्या गाडीने एक नंबर केला, हा त्या गरीबाची पंचवीस देऊन टाका, हो काय असेल ते वाटून घ्या, मिळालेच की पैसे.
हो नक्कीच
एवढं तरी करा, एवढं तरी करा. तुम्हाला बक्षिसाची रक्कम बी पाहिजे बरोबरीनं, वायदी बी तुम्हाला पाहिजे.
वायदी पण
मरल की तुमच्या लक्षात आलं का?
नाही दादा, दादांनी खरं सांगितलं मित्रांनो, जर तुमची गाडी एक नंबर केला तर तुम्हाला ते पंचवीस हजार घ्यायची गरज नाही, त्या बक्षिसातले अर्धे अर्धे घ्या, एक लाखाचं बक्षीस आहे ना, दोघांना पन्नास पन्नास हजार घ्या, त्याचे पैसे वाचतील. मग तुम्हाला पंचवीस देऊन हे पन्नास म्हणजे पंच्याहत्तर तुम्हाला गेले, त्या बिचाऱ्याला पन्नास जात आहेत, नुकसान होतंय. ह्याचा विचार खरं बैलगाडी मालकांनी केला पाहिजे, कारण हे एवढे जुने बैलगाडी मालक आहेत, त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे शर्यत, दावण टिकवून ठेवलेलं आहे, दावणीला एवढं संगोपन आहे आणि अजून त्यांची तळमळ चालू आहे की बैलगाडी क्षेत्र चांगल्या स्तरावरती जावं. दादा जाता जाता एक शेवटचा प्रश्न, बैलगाडी हा नाद तुम्ही आहे तोपर्यंत बंद होऊ शकतो का?
ते पुतलं ते गाणं ते पुतलं ते गाणं नाही उलट उलट
माझ्या पाठीमाग सुद्धा बंद होऊ शकत नाही.
काय काय सांगाल कशामुळे?
कसं आहे माहितीये काय, ह्यो रक्तातलाच नाद आहे, रक्ताचा.
बरोबर
आज ही नाद वाटली इथं पुढं, लक्षात आले.
बरोबर.
खाल्लं वर आलं ते सांगते, गोट्याला कॅडबरी द्या, गोट्याला चॉकलेट द्या, गोट्याला बैल पळायला गेला तर ते टीव्हीतनं ओळखते म्हणली, हा गोटा आहे म्हणून, देव देव मामा धीरज मामा निघालाय.
हा ऑनलाईन हा
ही जी ही जी रक्तातला नाद आहे, आमच्या घरातल्या बायका जेवत नाही ते दुपारपर्यंत, गाडी पळाल्याशिवाय, पळायला जाईल त्या वेळेला, मी पळून आल्या काय बी होऊ दे, मग ती जेवायला बसते.
बर बर जेवण बरोबर.
असं नाही की जी जेवाय थांबले म्हणजे गाडी लागली, पण एक उर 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 असं ते आता गाडी पळालेली बघू.
हा दूर लागते बरोबर. आपला आप आपुलकीपणा असतो
आमच्यातला नाद बंद माझ्या नंतर बी होऊ शकत नाही आणि कायम चालू चालू राहणार.
कायम चालू राहणार
काय आता मी बघा बैल कमी होतोय म्हणून मी कुठं मैदान खेळायला बंद केलेत किंवा काय जातोय, दोन तीन महिने झाले मी जातोय, चार साडेचार लाख रुपये माझे फक्त गेल्यात नुसतं भाडं भरून.
नाही. हो तिकडे
हो जाऊ दे, मला काय हा बघा शेवटी देव नाद आहे प्रत्येकाच्या ह्याच्यात पळाल, पण कुठेतरी त्या बैलासाठी जीव गोट्यासाठी ओढतोय, काय भानगड आहे ह्यो, असा का करतोय?
नाद नाद आहे बरोबर बरोबर बरोबर.
पण बैलाची पळायची धमक नसली तर मार खाऊ दे की. अहो मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्या बैलानं मला कमी दिवसात एवढं दिलंय, तो नाही पळायला तरी मला फरक पडत नाही.
काय बात मित्रांनो, मोठेपणा असतो म्हणा, म्हणजे बैलाने एवढं दिलं दादा म्हणतात की तो नाही जरी आता पळला तरी त्याला शेवटपर्यंत धावणीला नाहीच
आणि मी काय थांब थांबणार आहे, थांबली मी मी दोन तीन वाजता घेतले सांगतोय ना तुम्हाला, बॉम्ब फोडणारच मी, आठ ते दहा दिवसातच बॉम्ब फोडणार.
तयार करायचं. नक्कीच मित्रांनो बघा, म्हणजे एक अं, जुनं म्हणतो आपण, जसं जाणते लोक आहेत, हे दावणीचा गुणधर्म असतो. दावणीला एक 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 तयार होत गेलेत. आता बैलांची नावं घेत बसलं तर मला वाटतं भाऊंच्या काळातले बैल, नंतर दादांच्या दादा भाऊंच्या नंतर दादांच्या काळातली बैल, आता चालूला खरेद्या, नवीन खरेद्या, म्हणजे इतिहास आहे आणि दावणीचा इतिहास संपू शकत नाही. पाठीमाग आपण व्हिडिओ मध्ये मी दाखवलं तुम्हाला, अजून दादांच्या काळातल्या म्हणजे दा भाऊंच्या काळातल्या ढाली गदा कोणत्या कोणत्या गावच्या घेतलेल्या. भाऊंचा काळ गाव म्हणजे एक आगळा वेगळा काळ झाला. भाऊंनी बैलगाडी क्षेत्रात कायम भाऊंचं नाव अजरामर राहिलं. का राहिलं तर त्यांचा स्वभाव, माणुसकी, आपुलकीपणा, कुणालाही हिडीक जिडीक नाही, सगळ्यासोबत राहणं. तसं दादांचा पण स्वभाव आहे, मैदानात गेलं सगळ्यांच्यावर बोलणं, बसणं, सगळ्यांना ओळख देणं. दादा आता जाता आता शेवटचा प्रश्न तुम्हाला, बैलगाडी शर्यतीनं तुम्हाला काय दिलं, आयुष्यात काय बदल निर्माण झाले दादा?
तुमच्या घरात किती पैसे आहेत, तुमच्या घरात किती सोनं नाणं आहे, कोण बघायला आलंय का?
नाही.
हा, आज पश्चिम महाराष्ट्रात कुठल्या बी गावात जावा, मी परगावी कोकणात गेलो होतो, पोरं पळत आली तिथनं, गोट्याबाईचे मालक का म्हणलो, पटा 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 शिल्पी फोटो काढले. ही दिलंय मला हो, ही प्रेम मला दिलंय, करोडो रुपये खर्चून मला बाबराव म्हणलं कोण म्हणत नाही, लक्षात ठेवा.
बरोबर. बैलगाडी बैलगाडी नाही खरंय.
आज कुठल्याही गावात आणि कुठल्याही भागात गेला तर बिन ओळखता माणूस समोर येतोय, नमस्कार घालतोय, मलाच माहित नाही कोण आहे तो. ही मला दिलंय बायलानं, मी लगेच ओळखून जातो, मी ओळखून जातो, नाही असं नाही.
कुठला बरोबर बरोबर. म्हणजे हे प्रेम महत्वाचं.
हा सर्वात महत्वाचं हे, तुम्ही किती किती खर्च करा, काय करा,
जसं आता तुमचे काल आपले दुःखद निधन झालं पंढरीचे, त्यांनी सुद्धा एका व्हिडिओत म्हणलेलं सोनं नाणं पैसा अडका काय, तोंड चांगलं आणि माणुसकी जपा, माणसं जपा, शेवटला काय येतं सोबत तर नाव येतं.
हा शेठ काय नाही हो, बिलकुल नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तुमच्या पाठीमागे दादा नाव राहणार आहे, तुमचा पैसा सोनं नाणं सगळं इथंच आहे.
शंभर टक्के ना. आज तुमच्या माध्यमातून दुसरे सांगायचे की काही काही लोकांच्या आता टॉपला एक एक नंबरची बैल पळते.
हो
काय बाबा लय नका, तुम्ही हवेत राहू नका.
बर हो दिवस
प्रत्येकाचे दिवस आहेत, प्रत्येकाचे दिवस आहेत, लक्षात ठेवा. आज तुम्ही ज्या स्थितीत आहात ठीक आहे, आनंद आहे, विषय नाही. ज्यावेळेला तुम्ही परतीच्या प्रवासाला याल त्यावेळेला परत म्हणू नका की तो माझ्यावर असा वागतो नाही त्याच्यावर तसा वागतो.
बरोबर,
तुम्ही ठीक आहे, बैलवाल्याने मागताना पण आपली कुवत बघून बैल मागा.
नक्कीच,
उगाच खोंड काल आणले पळत नाही मला, घरणिकीचा राजा मला द्या, म्हणजे काही गोष्टी अशा आहेत.
बरोबर.
तुमची लायकी कुवत बघा, तुम्ही मागा, हेही मी तुम्हाला तेवढं सांगू.
बरोबर,
परंतु तुम्हीही लक्षात ठेवा, आज एवढ्या एवढ्या उंचावर जाऊ नका. एक दिवस तुम्हाला खाली उतरायचं आहे जमिनीवर, खालचा वर जमिनीवर वर चढणार आहे, हे विसरू नका, विसरू नका तुम्हाला सांगतो मी.
बरोबर. दिवस प्रत्येकाचे फिरते दिवस असतात सगळे.
हा शंभर टक्के. आणि माणूस ह्या क्षेत्रात बदला किंवा हे घेतोच, शंभर टक्के घेतोच.
नक्कीच.
तो तो टिकमार्क करून ठेवतो, तुम्हाला काय केलंय मी काय केले.
दादा एक आता विषय काढला तुम्ही तुमच्या म्हणजे आयुष्यात बैलगाडी क्षेत्रात हार जीत झाल्या, सगळ्या सगळ्या पचवल्या, तुम्ही काय सांगाल?
हो शंभर भरपूर. काय आहे मला मला असं आहे की मला दुसऱ्याला गटाला घाल घरी घालवायचं बी माहिती आहे मला, आणि मला गटाला घरी यायचं माहिती. पोरांना विचारा, पोरं नाराज असते ती गाडीनं मार खाली आलो, मी नाराज असतो त्यांना विचारा, आज देतो अरे मी बघितलंय काय झालंय, थोडंसं असं असं झालंय, ठीक आहे असं द्या.
कधी
आज आपल्या तकदीरात नव्हतं, चला आज मी तीन महिने झालं पोरांनी असं असं ते सांगतोय मी, असं नाही काय लोकांना जाताय आणि एवढा खर्च येतोय पैसे, कुणाला बी पोरांनी विचारा, मी म्हणत नाही.
नव्हतं.
उलट तीच बरा किती आपण हे करायचं, किती प्रयत्न करायचा.
बरोबर.
परवाच्या मैदानाला माझी दोन्ही दोन्ही वासरं गटाला आय झाडून पळाली, एक शिमीला आलं, एक नंबर फाटीला, फाटी उलट्या फाटीवर आलं, बाहेरून पळणार नाही गाठलं, तासात गेलं. मधल्या चाकोरीत नवीन खोंड आला, थोडासा उंचीचा याचा त्याचा जरा तडपाडलं, पोटाभरानं मार खाल्ला. त्यांना त्यावेळी आशा होती की एक गाडी तरी गोलाला नाही राहिले. मी म्हटलं अरे आगामी आकर्षक आहे, थांबा जरा, अजून एक तीन चार महिने जाऊ दे, ही वासरं काय करतात आणि बघा तुम्हाला मी दाखवतो काय करते.
नक्कीच. म्हणजे एक हार पचवता पण आली पाहिजे दादा, जसं जीत जिंकल्यानंतर आनंद असतो तसं हार झाल्यानंतर पण पचवता आला पाहिजे.
शंभर टक्के अगदी अगदी अगदी.
हे खरं दादा म्हणजे दादांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो. दादाने आता सांगितलं आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगितल्या बैलगाडी क्षेत्राबद्दल. तर दादा जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल, आता चालू स्थितीवर काय सांगाल?
नाही चालूच आहे, मी एवढंच सांगेन की बाबांनो हुरळून जाऊ नका, हार मानायला शिका.
कमिटी बरोबर वाद घालणं टाळा. आणि सर्वात महत्वाची की तुम्ही सगळ्यांनी विनंती वजा करून कमिटीला, मग मी मग वैयक्तिक मी आहेच कमिटीत सांगत नाही, परंतु शेवाळे आबा असतील, पैलवान विलास पैलवान असतील, दत्ताभाऊ गायकवाड असतील, मगड सगळ्यांनी रिक्वेस्ट करून की बाबा आम्ही तुमच्या पाठीशी आहे हे त्यांना दाखवून द्या आणि कमिटी उभा करा. कमिटी उभा केल्याशिवाय बैलगाडी क्षेत्र हे चालू शकत नाही. मी तुम्हाला आज लिहून देतो, ही फक्त तुमची चंद दिनों के मेहमान आहे तुम्ही. एक सहा महिन्याच्या आत तुम्हाला कळेल की तुम्ही कुठल्या लेवलला आहे, बैलगाडीची अवस्था काय होत्या. तर बाबांनो, जर आपल्याला पूर्वज टिकवायचं असेल तर कमिटी ही पाहिजे. आणि कमिटी नुसती नको तर कमिटी जे काय तुम्हाला नियम नियमावली घालून देणार आहे ते तुम्ही पाळणं काळाची गरज आहे. तरच तुम्हाला चांगले दिवस पुढे दिसतील, चांगले दिवस येतील. अन्यथा बैलगाडी क्षेत्र हे नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी मी तुम्हाला चॅलेंज पूर्वक सांगतो.
म्हणजे परत बैल खुटीला बांधून ठेवायला.
नाही तर पुन्हा फक्त फोटो तर दाखवायचे.
हा पळत होता, ह्यो पळत होता, फक्त व्हिडिओ बघायचे, फोटो.
अगदी बरोबर. हा, नवीन पिढी आलेली आहे, नवीन पिढीने जरा थोडस समजून घेतलं पाहिजे. ताजं रक्त आहे, असं नसते बाबानो, असं होत नाही. त्यानं बैल नाही दिला की त्याच्याबरोबर वाद बी घालायचा, असं बी पद्धत चुकीची आहे. खुन्नस तुम्ही देऊ नका, दुसरा बैल घाला, गरीबाचा घाला, त्याची गाडी मारून दाखवा, कॉलर ऑटोमॅटिक तुमची, तुम्ही उडवायची गरज नाही, जनता उडवेल कॉलर. बास पट्ट्या काम ही तुम्ही मिळवा. तुम्ही असं करून माणसं तोडून एका दिवसाचा विजयासाठी तुम्ही आयुष्यभर माणसं दुश्मनी घेऊ नका, तोडू नका.
बरोबर
लक्षात आलं का? बैल काय, बैल एक अठरा वीस वर्ष जगतो, ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर वर्ष माणूस जगतो, माणूस की विसरून चालत नाही.
बरोबर.
लक्षात आलं? ठीक आहे, नाही दिला आज तुझ्याकडे आला, उद्या त्याच्याकडे बी परत येईलच की.
वेळ सगळ्या
हा, तर थोडस समजून घेऊन चाला, एवढीच मी फक्त विनंती करीन. फक्त एवढंच की कमिटी असल्याशिवाय लक्षात ठेवा, मुलांना बाप असल्याशिवाय संस्कार नाही.
संस्कार नाही, बरोबर.
तसं कमिटी असल्याशिवाय छत नाही हो.
शत बरोबर
पाऊस हा खाली लागणार, तुम्ही छत नाही बांधलं तर.
नाही, बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे. कारण कमिटीचा अभ्यास फार मोठा आहे, ह्या लोकांना नाही कळायचं. कमिटीच्या किती कुणी कुणी किती किती लोकांनी किती किती पैसा घातलाय, प्रपंचात किती किती दिवस प्रपंचाकडे दुर्लक्ष केलंय, किती तोटं सहन केलेत, नाही या लोकांना सांगून चालणार आहे.
घातलाय,
फक्त ऐकून धडपडले ती केली एवढंच त्यांना माहित आहे. इतिहास त्यांना माहित नाही, सांगितलं तर डोळ्यातनं पाणी येईल.
बरोबर
लक्षात आलं? काम धंदा सोडून सगळं सोडून त्याच्या मागे लागलेत. एका एका रूम मध्ये अठरा अठरा वीस वीस जण झोपलेत. काय त्या गोष्टी आहेत त्यांना नाही सांगून उपयोग आहे.
बरोबर. आता चालूला माहित नाही लोकांना, पण माझे एक हात जोडून शेवटची विनंती आहे की एक युट्यूबच्या माध्यमातून की बैलगाडी मालकांनी एक एक व्हा आणि बैलगाडी संघटनेला सहकार्य करा, जेणेकरून ही बैलगाडी क्षेत्र टिकून राहील आणि सर्वांना एक चांगले दिवस येतील, पुन्हा अन्याय होणार नाही, सर्वांचे व्यवस्थित निकाल दिले भेटणार, पुन्हा अन्याय होणार नाही मैदानात. अन्याय झाला तर लगेच तिथं संघटना तुमच्या पाठीमागे उभी राहणार आहे, त्यामुळे तुम्ही संघटनेला आता सहकार्य करा आणि एक व्हा, तर एवढंच बोलतो आणि थांबतो. दादा धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून मुलाखत दिली आणि या बैलगाडी क्षेत्रातलं बद्दल थोड्या आठवणी जाग्या झाल्या.
नमस्कार नमस्कार.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिलात. असंच प्रेम राहू द्या, सहकार्य राहू द्या. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. धन्यवाद.
तुम्ही तुम्ही पण मुलाखत घ्यायला आला, तुमचं पण अभिनंदन.
धन्यवाद दादा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग.
छान.